शेतकरी मित्रांनो आणि कास्तकार बांधवांनो, आता आपल्या सर्वांसाठी आपला मित्र उदय लाड घेऊन आला एक नवीन व्हिडिओ। व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांचे शेती मित्रच्या नवीन व्हिडिओत करतो खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो आणि कास्तकार बांधवांनो, आता आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची अपडेट जी अपडेट आली आहे जागतिक बाजारातून. होय मित्रांनो, जागतिक बाजारातून सोयाबीनच्या दरावरती प्रचंड परिणाम करणारी अशी अपडेट आली आहे की ज्याच्यामुळे आता इथून पुढे आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात येऊ शकते पुन्हा प्रचंड तेजी. पण आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये असं काय घडले की ज्याच्यामुळे आता आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात येऊ शकते प्रचंड तेजी. आणि महत्त्वाचा प्रश्न की आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये जर सोयाबीनच्या बाजारभावात प्रचंड तेजी आली तर याचा परिणाम भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावावरती कशा पद्धतीने होऊ शकतो? जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल अचूक उत्तर, तर आपण सर्वांनी आता व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला हवा. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आवडला तर लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्याला मिळत राहतो आता सतत. मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची अपडेट जी अपडेट आली आहे जागतिक सोयाबीन बाजारातून. पण जागतिक सोयाबीन बाजारामध्ये असं काय घडणार आहे की ज्याच्यामुळे आता आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात येऊ शकते प्रचंड तेजी. आणि महत्त्वाचा मुद्दा की आंतरराष्ट्रीय बाजारात जर सोयाबीनच्या बाजारभावात प्रचंड तेजी आली तर याचा परिणाम भविष्यात देशांतर्गत सोयाबीन बाजारभावावरती कशा पद्धतीने होऊ शकतो, चला समजून घेऊया. जर आंतरराष्ट्रीय बाजाराचा विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सध्या सोयाबीनचा बाजारभाव हा 10 ते 10.5 डॉलर प्रति बुशेलच्या दरम्यान आहे आणि कधी कधी सोयाबीनची बाजारभाव पातळी 10.60 10.70 डॉलर प्रति बुशेलच्या दरम्यान या ठिकाणी दिसत आहे. पण महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी आपल्याला लक्षात ठेवावा लागेल की आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला अमेरिकेमध्ये सोयाबीनची पेरणी या ठिकाणी सुरू आहे आणि अमेरिकेमध्ये जी सोयाबीनची पेरणी सुरू आहे तर अमेरिकेमधील सोयाबीनच्या पेरणीची आकडेवारी मागच्या वर्षीच्या दिवसांपेक्षा कमी आहे आणि भविष्यात अमेरिकेमध्ये सोयाबीनची पेरणी हे 100% घटण्याची शक्यता असल्यामुळे आपल्याला आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनच्या उत्पादनात प्रचंड घट ही भविष्यात दिसू शकते. आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनच्या उत्पादनात जर प्रचंड घट दिसली तर या ठिकाणी लक्षात घ्या की आपल्याला सोयाबीनच्या बाजारभावात इथून पुढे 100% तुफानी तेजी दिसू शकते आणि ही तेजी सप्टेंबर महिन्यात जेव्हा अमेरिकेचं सोयाबीन मार्केटमध्ये येईल तेव्हा खूप मोठ्या प्रमाणात वाढलेली असेल आणि तेव्हा सोयाबीनचा बाजारभाव आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये जो आहे तो आपल्याला जवळपास 12-13 डॉलर प्रति बुशेल्सपर्यंत पोहोचताना या ठिकाणी दिसू शकतो.
मग महत्त्वाचा मुद्दा हा पण आहे की जर समजा आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात प्रचंड तेजी आली तर याचा कितपत देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या दरावरती परिणाम होऊ शकतो. तुम्हाला माहिती आहे की अमेरिकेत घडणाऱ्या प्रत्येक घडामोडीचा सोयाबीनच्या भावावरती देशांतर्गत बाजारामध्ये परिणाम होतो, कारण अमेरिका आणि भारत या दोन्ही देशाचं सोयाबीन हे एकदाच विक्रीसाठी उपलब्ध होते. अशा परिस्थितीमध्ये आपल्याला देशांतर्गत बाजारामध्ये अमेरिकेत घडणाऱ्या घडामोडीचा परिणाम होताना दिसेल व याच्यामुळे देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या दरात तेजी येणार. आणि महत्त्वाचा मुद्दा हा पण आहे की आंतरराष्ट्रीय बाजारातील या तेजीचा परिणाम आपल्याला जो आहे तो ऑगस्ट महिन्यानंतर दिसेल. सुरुवातीला भाव 4500 पार जाईल व दिवाळीनंतर जर यंदाच्या वर्षी देशातील बाजारात सोयाबीनला 5000च्या वर भाव भेटला तर आश्चर्य वाटायला नको, असं आहे जाणकारांचं इथं सुस्पष्ट मत. आता महत्त्वाचा मुद्दा आहे की भविष्यामध्ये मग सोयाबीनच्या बाजारभावावरती अशा पद्धतीने कोणते घटक परिणाम करू शकतात याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडतं युट्यूब चॅनल Sheti Mitra. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला एकदा सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो. आता या ठिकाणी सदस्य शेतकरी मित्रांनो आणि कास्तकार बांधवांनो, अशाच एका नवीन व्हिडिओचा आपला मित्र उद्या आपल्या सर्वांना आवडते युट्यूब चॅनल Sheti Mitra मिळत राहतो. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे व कास्तकार बांधवाचे मानतो आजच्या वेळेत खूप खूप आभार.